विधानसभा निवडणूक 2024च्या मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली असून उद्या निकालही जाहीर होतील. यात जे कोणी निवडून येतील त्याची जनता आमदार म्हणून स्वागतही करतील. परंतु आचारसंहिता लागल्यापासून ते मतदान प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी पडद्याआड राहून एक महत्त्वाची भूमिका बजावली आहे, त्या पडद्याआड राहणाऱ्या महानायकाला आपण लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून बघणार आहोत. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. भारतीय लोकशाही टिकवण्यासाठी मतदानाची प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्याचे काम खऱ्या अर्थाने सरकारी कर्मचारी, अधिकारी करत आहेत. आपण आमदार, खासदार आणि ग्रामपंचायतपासून जिल्हा परिषदपर्यंत लोकप्रतिनिधी निवडून आलेले पाहतो. त्यासाठी लौकिक अर्थाने आचारसंहिता लागल्यापासून निवडणूक निकाल लागेपर्यंत जे सरकारी कर्मचारी दिवस रात्र सदैव कार्यरत असतात, सर्व घटकांचे सुयोग्य नियोजन करत सर्व प्रक्रियेमध्ये प्रत्येक टप्प्यात सामूहिकपणे जबाबदारीने जे कार्य पार पाडले जाते, ते मॅनेजमेंटचा एक आदर्श भाग ठरते. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या 2024 सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने विचार करता 15 ऑक्टोबर 2024 रोजी आचारसंहिता लागू झाली आणि 23 नोव्हेंबर 2024 रोजी निवडणूक निकालाच्या प्रक्रियेने याची सांगता होणार आहे. या दरम्यान सूक्ष्म ते महत्तम कार्य पार पाडण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांचे योगदान महत्त्वपूर्ण ठरले आहे. उमेदवारी अर्ज स्वीकारणे, नाव मागे घेणे, अर्ज छाननी, अंतिम उमेदवारी यादी ही तहसील कार्यालयाच्या निवडणूक विभागाद्वारे कार्य पार पाडल्यानंतर खऱ्या अर्थाने सुरुवात होते ती निवडणुकीच्या प्रत्यक्ष कामाची. जिल्हा परिषद, खाजगी शाळा मधील शिक्षक, विद्यालय, महाविद्यालय यामधील शिक्षक, विविध शासकीय कार्यालयातील कर्मचारी, ग्रामसेवक, पोलीस दलातील कर्मचारी यांच्या टीम बनवल्या गेल्या. मतदानाची प्रक्रिया कशी पार पाडावी यासाठी प्रशिक्षणे आयोजित केली. 20 नोव्हेंबरच्या आदल्या दिवशी या हजारो टीममधील लाखो कर्मचाऱ्यांना निवडणूक साहित्य देऊन त्यांच्या बूथवर रवाना केले गेले. वाडी, रस्त्या, तांडे वरील बूथवर अनुकूल प्रतिकूल परिस्थितीचा सामना या कर्मचाऱ्यांना करावा लागला. मतदानाच्या दिवशी सकाळी 4 वाजता उठून मतदान यंत्र जुळवणी करणे, अभिरूप मतदान घेणे, विविध किचकट अहवाल पूर्ण करणे, सकाळी 7 वाजल्यापासून मतदान समाप्तीची वेळ सायंकाळी 6ची असली तरी दिवसभरात वेगवेगळ्या भल्याबुऱ्या अनुभवांना सामोरे जावे लागते. तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागतो. पोलीस दलाकडून कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी पार पाडली जाते. कुठेही काही विपरीत घडते का यावर लक्ष ठेवले जाते. मतदानाची ही प्रक्रिया कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी मानसिक ताणतणावाची असते. रात्री बूथवरील सर्व प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडून राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून विधानसभा मुख्यालय ठिकाणी सर्व साहित्य जमा करणे, तेथे होणारी प्रचंड गर्दी आणि साहित्य जमा करण्यासाठी होणारी प्रचंड दमछाक याचा सामना करत मध्यरात्र उलटून गेलेली असते. साहित्य जमा करून घरी येण्यास दुसरा दिवस उजाडलेला असतो. 23 नोव्हेंबरला निवडणूक निकालाच्या दिवशी निवडून आलेल्या विजेत्यांच्या विजयी मिरवणुका निघतील, गुलाल उधळला जाईल. पण गेल्या दीड महिन्यापासून निवडणुकीच्या प्रक्रियेत रात्रंदिवस राबणाऱ्या, आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडणाऱ्या व ही प्रक्रिया यशस्वी करणाऱ्या, खऱ्या अर्थाने पडद्यामागील नायक असणाऱ्या या निवडणूक अधिकारी कर्मचाऱ्यांचाही गौरव होणे, त्यांच्या कार्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे आवश्यक आहे.